एक वीट सुद्धा त्या ठिकाणी उरलेली नाही. आज रस्त्यावर येण्याची पाळी या परिवारावर आलेली आहे. बेबीताई वर वरवडे आणि संपूर्ण जे पाच लोक त्या ठिकाणी ज्यांच्या घरी स्फोट झाला त्यांना आज उपासमारीची वेळ आलेली आहे आणि त्यांच्या घरातलं एक भांड सुद्धा त्या ठिकाणी अन्न शिजायला ना शेगडी आहे ना भांड्यात जेवण करायला ताट आहे, तर ही परिस्थिती आज या परिवारावर आलेली आहे. आणि यामुळेच आम्ही नागपूरच्या सन्माननीय जिल्हाधिकारी साहेबांना या ठिकाणी या पत्राच्या माध्यमातून, सन्माननीय आमदार साहेबांच्या माध्यमातून आणि बसलेल्या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून आम्ही एक डेप्युटेशन उद्या जिल्हाधिकारी साहेबांना देणार आहे की या परिवाराचं आता आपण रुपये दहा लक्ष रुपये देऊन या परिवाराचा उदरनिर्वाह करण्याकरता प्रशासनाला आपण मदतीची हाक या ठिकाणी घालणार आहोत. आपण ही सुद्धा मागणी करणार आहोत की आज हे जीवितहानी कोणतीही झाली नाही, परंतु येणाऱ्या काळात जर अशी घटना झाली तर त्यापर्यंत अग्निशमन दलाच्या गाड्या सुद्धा पोहोचण्यासाठी खूप विलंब होतो आणि अग्निशमक गाड्या अग्निशमन दलाची गाडी त्या ठिकाणपर्यंत पोहोचू शकत नाही. यासाठी आम्ही सन्माननीय आमदार साहेबांना, जिल्हाधिकाऱ्यांना आणि प्रशासनाला सुद्धा डेप्युटेशन देणार आहे की ज्यांनी ज्यांनी त्या ठिकाणी अतिक्रमण वाढवलेलं आहे ते सगळं अतिक्रमण काढून तिथला जो रस्ता आहे तो सुद्धा चौफेर करावा, अशी सुद्धा या ठिकाणी आमच्या माध्यमातून कलेक्टर साहेबांना आणि नागपूर महानगरपालिकांना आम्ही विनंती करणार.
हे आग लागण्याचे प्रमुख कारण काय असेल?
आग लागण्याचं कारण अद्यापही कळलं नाही, कारण कोणी म्हणतं की ज्या ताई स्वयंपाक करत होत्या आणि स्वयंपाक करता करता तिथे शॉर्ट सर्किट झाला आणि त्या बाहेर निघाला, असे दोन तीन कारणं आहे, पण प्रमुख कारण अजूनपर्यंत समोर आलेलं नाही. त्याचा तपास सुरू आहे, पंचनामा झालेला आहे, फायर कडून पोलीसही आपला पंचनामा तयार केलेला आहे आणि त्याचं कारण उद्यापर्यंत स्पष्ट होईल. आमची मागणी फक्त इतकीच आहे की हे जे परिवार आता रस्त्यावर आलेला आहे, हे जे परिवार आहे त्यांना प्रशासनाकडून नुकसान भरपाई आणि दहा लक्ष रुपयाची आर्थिक मदत त्या ठिकाणी प्रशासनाकडून झाली पाहिजे, हीच मागणी याकरता आमचे महापौर, माजी महापौर सन्मान्य दीपराज भाऊ, आमचे सर्व भाजपचे प्रमुख पदाधिकारी आणि उर्वरित सामाजिक कार्यकर्ते, सगळे वस्तीतील प्रमुख पदाधिकारी हे या ठिकाणी आहे. आमची एवढीच मागणी.
मग यांच्या घरी चार गॅस होते का? म्हणजे सिलेंडर
वेगळ्या वेगळ्या घरात.
वेगवेगळ्या घरात आहे, चार वेगवेगळे घर आहे.
चार परिवार.
आजूबाजूचे घरं.
त्या
पहिले तर
पहिले.
एरियामध्ये एक ॲटो सुद्धा जाऊ शकत नाही, तर अग्निशमन दलाच्या गाड्या कोणत्या पद्धतीने अंदर जाणार? कारण की जागा जी आहे ते फार कमी आहे, कंजेस्टेड एरिया आहे, पुरा अतिक्रमण झालेलं आहे तिथे.
अग्निशमनच्या गाड्या जेव्हा आग लागली त्यावेळेस आल्या त्या पाच गोळीबार चौकाकडूनच आल्या, पण ज्या ज्या गल्लीमध्ये आग लागली होती तिथं आतमध्ये जायला जागाच नव्हती. त्या स्थानिक नागरिक, स्थानिक तिथले कार्यकर्ते त्यांनीही मदत केली. अग्निशमकच्या गाड्या आल्या, पण जो जिथपर्यंत गाडी जात होती तिथपर्यंत त्यांनी मदत केली. शेवटी मग ते आटोक्यात आली. पहिले त्या वराडेबाईच्या घरी आग लागली, मग हळूहळू ते चार पाच घरं त्यांनी म्हणजे सगळ्याच्या घरी सिलेंडर स्फोट होत गेले. आता मग आजूबाजूचे जे घराच्या आजूबाजूचे जे घर होते त्यांनी आपले सिलेंडर काढून दूर घेऊन गेले.
इम
म्हणजे ते आटोक्यात आणण्यासाठी आपण प्रयत्न केला.
इमारती कोणत्या प्रकारच्या होत्या?
म्हणजे साधारण ते साधारणच घर होते त्यांचे,
आणि झोपडे होते की काय बिल्डिंग होत्या, काय होत्या?
नाही बिल्डिंग नव्हत्या, साधारण घर आहे.
साधारण घरं होते.
इटा इटा मातीचे.
हा इटा मातीचे घरं होते आणि एक गरीब गरीब परिवारातून लोक आहे, रोज हातमजुरी करणारे लोक आहे.
ईश्वराच्या कृपेने त्या ठिकाणी कुठलीही जीवितहानी झालेली नाही. तिथे फक्त दोन लोक जखमी झाले. त्यांना आम्ही ताबडतोब मागे उभे असलेल्या सर्व तरुण मित्रांनी त्यांना दवाखान्यात नेलं. आता त्यांची प्रकृती बरी आहे. आमचं म्हणणं इतकंच आहे, काल जरी रात्री प्रशासन आलं असेल पण शेवटी परिसरातले असंख्य सामाजिक कार्यकर्ते आणि युवक यांनी जर मदतीला धाव घेतली नसती तर ती आग विझवण्यात सकाळी येऊ शकली असती, कारण ती परिस्थिती इतकी भयावह होती.
बाजारभाव तुम्हाला वाटत नाही का?
प्रशासन याच्यावरती कधी लक्ष देणार आहे की मतलब जे रस्ते आहेत नाही किंवा कोणाच्या घरापर्यंत अशा अशा परिस्थितीत मतलब व्यवस्था पोहोचू शकत नाही, यासाठी प्रशासन काय करू शकेल? तुमची काय मागणी आहे याच्यात?
प्रशासनाला आम्ही निवेदन करू की अशा ठिकाणी कधी घटना होऊ शकते, तर अशा ठिकाणी त्यांनी अतिक्रमणाची कारवाई करावी.
बाजारभाव तुम्हाला वाटत नाही का? बंगाली बंद झाला, तो तलाव झाला, ते गाडी इथे पिंगुळे माळपात रोडावरती तिथून जायला किती लांब होतं, दहा मिनिटं त्यांना पाईप सोडायला लागले असते, मग जागा पाहिजे ना तिथे जायला.
आता आता त्या भागातला धीरे धीरे प्रोग्रेस होत आहे, विकास होत आहे. आता मोठे रस्ते, पूल वगैरे आता सुरू आहे.
तिकडे पण त्या रोडावरती गाडी होती, उभी होती.
अंडरब्रिजचेही काम सुरू होणार आहे. आता हा पाचपोरीचा पूल बनणार, त्याच्या एक अप्रोच रोड पण कांडापेठला निघणार आहे. तर ते थोडा वेळ लागेल, पण आता जे लोकांच्या घरापर्यंत जाण्यासाठी गाड्यांसाठी जे अतिक्रमण आहे त्याच्यावर शासनाने
याकरिता फक्त शासनच जागृत झालं पाहिजे की लोकही जागृत
लोकांनी स्पीड मोठं नाही जागेचं अतिक्रमण,
लोकही
झाले पाहिजेत?
साधा साधा ऑटो जाऊ नाही शकत त्या
जागृत झाले पाहिजे.
लोकांची आपली काय मतलब
एरियामध्ये.
लोकां
भूमिका आहे, त्यांची भूमिका आहे किंवा नाही?
लोकांना समजवू आता.
कारण मागे इलेक्शनच्या आधी जेव्हा तुमच्याकडे हे झालं होतं प्रोग्राम, तेव्हा मी गेली होती,
तुम्ही प्रशासनाला दोष देता.
हो,
तर काय त्यांचं नाव होतं जे उभे झाले होते, एका इंडिव्हिज्युअल उभे झाले होते, त्यांनी म्हटलं होतं की लोकांना आम्ही समजावून सांगू किंवा लोकांना जागृत करू म्हणून.
महाडिक महाडिक डॉक्टर महाडिक.
स्लम एरिया आहे, एकाएकी लोक ऐकत.
येणाऱ्या.